नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत माजी आमदार सुधाकररावजी भालेराव. आता लवकरच विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत आणि 14 तारखेच्या जवळपास आचारसंहिता लागेल असं सध्या सांगण्यात येतं. सध्या उदगीरचं वातावरण हे राजकीयदृष्ट्या तापलेलं आहे. माजी आमदार सुधाकररावजी भालेराव यांनी भाजपाला सोडून तुतारीचा हात म्हणजे अर्थातच शरदचंद्र पवार साहेबांच्या गटामध्ये त्यांनी नुकताच प्रवेश केला. नेमकं हे प्रवेश का करावा लागलं, अशी काय त्यांच्या व्यथा होत्या की इतके वर्ष 10 वर्ष ज्या भाजपाने यांना मोठं केलं ते भाजपा त्यांना सोडावी लागली. सर, काय सांगाल, आपण भारतीय जनता पार्टीनं आपणा 2 वेळेस आमदार केलं आणि आपण भाजपाला सोडचिठ्ठी दिली आणि पवारसाहेबांच्या गटामध्ये सामील झाला.
खरं तर भाजपनी मला मोठं नाही केलं, माझ्या उदगीर जळकोट तालुक्यातील जनतेने भाजपला मोठं केलं. कारण भाजप हा अगदी छोटा पक्ष होता. तसा पाहिला तर व्यवस्थेमध्ये 80-82चा पक्ष आणि त्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी मराठवाड्यामध्ये नगण्य अशा परिस्थितीमध्ये होती. आणि तुम्हाला आठवत असेल, मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये आदरणीय लोकनेते कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांच्या घरी आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे माझ्यासोबत त्या आमदार होत्या आणि सुधाकर भालेराव, असे आम्ही दोनच प्राणी मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यामध्ये आमदार होतो. त्यामुळं तुम्ही विचार करायला पाहिजे की ज्या अर्थी भारतीय जनता पार्टी छोटी होती ती मोठी करण्याचं काम आमच्या रूपानं झालं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. माझ्या जनतेने तो आशीर्वाद दिला म्हणून भारतीय जनता पार्टी यावेळेस 2 वेळा माझ्या
आपल्या 2 वेळेस आमदार केलीच.
तर त्यामुळं कुठेतरी संयुक्तिक वाटलं पाहिजे की येणाऱ्या काळामध्ये तिसऱ्यांदा मला विनाकारण त्या ठिकाणी, मी तुम्हाला सांगायची गरज नाही, भारतीय जनता पार्टीनं कशा पद्धतीनं अन्याय केला आणि तो अन्याय खऱ्या अर्थानं उदगीरकरांनी सगळ्यांनी लक्षात घेतलेला आहे. आजही मला ते सांगतात की साहेब तुमच्यावर अन्याय झाला, म्हणून मला नाविलाजानं मग माझा पर्याय माझ्या जनतेचा विकास हा माझा ध्यास आहे. मी राजकारणात काही पैसे कमवण्यासाठी आलेला माणूस नाही आहे. मी कधी प्रलोभनं देऊन राजकारण केलेलं नाही किंवा प्रलोभनासाठी राजकारण करावं हा माझा कन्सेप्ट नाही आहे. अत्यंत प्रामाणिकपणाने जनतेचा सर्वांगीण विकास हाच सुधाकर भालेरावचा ध्यास आहे. या पद्धतीनं माझ्या उदगीरच्या जनतेची अविरतपणे 10 वर्ष मी सेवा केलेली आहे आणि मला उदगीरकर, माझे मतदार, माझी जनता, मायबाप माझ्यावर विश्वास ठेवू नये.
कालही होती, आजही आहे, उद्याही राहील. कारण त्यांच्या विकासासाठीच मी काम केलेलं आहे. कुठलाही एक रुपयाचा चहा कुणाचा भ्रष्टाचाराचा न पिता, कोणाच्याही कुठल्याही कुठलं नुकसान न करता, गालबोट न लावता या उदगीर मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हाच ध्यास मी बाळगलेला आहे. आणि तो विकासाचं पर्व तुम्हाला माहीत आहे. नॅशनल हायवे सुधाकर भालेरावची देण आहे. माझ्या कार्यकाळामध्ये खरं तर जिल्हा परिषद सारखे रस्ते होते जे नॅशनल हायवे आयुष्यात कधी निर्माण होऊ शकत नाही आणि ते नॅशनल हायवे मी करून घेतले. माझी उदगीरची जनता आज त्या ठिकाणी नॅशनल हायवेवरनं जात असताना ते विचार करते की हे सुधाकर भालेरावची देण आहे. सुधाकर भालेराव साहेबांनी या ठिकाणी आमदार असताना त्यांनी केलेली कामं आहेत. परंतु थोतांड काहीतरी लोक बोलतायत की त्या ठिकाणी आत्ताचे जे आमदार आहेत ते मी केलं म्हणतात, म्हणजे मला लाज वाटते त्यांची, कीव येते कधी कधी. जिभेला तर खरं तर माणसं म्हणतात हाड नसतं.
6,500 कोटी रुपयाचा आतापर्यंतचा जवळपास आराखडा ते सांगतात की जिथे कुठे कार्यक्रम होता त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपणाला वारंवार ऐकायला मिळतं की आतापर्यंत नामदार महोदयांनी उदगीर शहरामध्ये 6,500 कोटीचा विकास निधी उपलब्ध करून घेतलेला आहे. उदगीरचा सर्वांगीण विकास साधण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे असं सध्या ते सांगतात. या संदर्भात आपण उदगीरचा विकास मुळात झाला की नाही?
मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, 6,000 कोटीमध्ये सोन्याचे म्हणण्यापेक्षा कमीत कमी चांदीचे तरी दरवाजे मी बसवला असता. उदगीरच्या आजूबाजूनं चांदीचे सोन्याचे दरवाजेचा लेप करून त्या ठिकाणी बनवावा वाटला असता तरी ते करता आले असते. काय केलंय मला नाव सांगा ना, एखादी काम, एखादी महत्वाचा मुद्दा उपस्थित करा आणि सांगा की नॅशनल हायवे कोणाच्या काळात, सर्वात मोठा प्रकल्प लिंबोटी कोणाच्या काळात, विद्युत प्रोजेक्ट 220चा प्रकल्प सुधाकर भालेरावच्या काळात. काम कोणतं केले? पोलीस स्टेशनची एक इमारत आणि झोपायला गेस्ट हाऊस, ह्या दोन इमारती सोडल्या तर बस स्टँड सुधाकर भालेरावच्या काळात मंजूर झालं. त्याच्यात बीओटीच्या नावाखाली जागा हडप करण्यासाठी आणि तिथं गाळ्या अर्धे तुला ना अर्धे मला अशा पद्धतीच्या कामासाठी आतापर्यंत ते प्रलंबित ठेवलं. नशीब तो ठेकेदार कोर्टात गेला आणि कोर्टातून ते पुन्हा शासकीय योजनेतून ते बस स्टँड होते, ते गिळंकृत करता करता राहिलं. बाकी काम काय? मला एखादी काम सांगा, तुम्ही सांगा पत्रकारांनी, किंवा त्यांनी स्वतः येऊन मला डिबेट करून सांगावं की सुधाकर भालेरावच्या कामाची यादी.
आज ते सांगतायत उदगीरमध्ये पोलीस क्वार्टर्स असतील, पोलीस स्टेशनची नवीन इमारत असेल, नंतर त्याबरोबर उपजिल्हाधिकारी कार्यालयाची इमारत असेल, त्यानंतर तहसीलची काही इमारत आणि पंचायत समितीची इमारत, अशा इमारती जे काही रोडला सध्या दिसत आहे तो विकास ते घडवून आणला.
रोडगे साहेब, रोडगे साहेब,
हे
रोडगे साहेब, प्रशासकीय इमारत ही सार्वजनिक बाब नाही, हे मुळात लक्षात ठेवा. पत्रकार म्हणून तुम्हाला समजून घेण्याची गरज सुद्धा आहे असं मला वाटतं की प्रशासकीय इमारती ह्या कुठल्याही जरी असल्या, उदाहरणार्थ मंत्रालयामध्ये प्रत्येक वेळेस 6-6 महिन्याला खुर्च्या बदली करतात, मंत्री बदलला की त्याची कॅबिन चेंबर चेंज करतात, वास्तुशास्त्र म्हणतात, काहीतरी म्हणतात आणि वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी बिनबोभाट पैसा खर्च केला जातो. त्या ठिकाणी त्या जनतेचा आणि त्या पैशाचा काही संबंध आहे का? अशा पद्धतीने प्रशासकीय यंत्रणेतल्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी असलेल्या ऑफिसमध्ये पुन्हा सुसज्ज ऑफिस करून जर बसवण्यासाठी जर बनवून दिले असतील तर हे काही समाजाचा विकास आहे? हे प्रशासनाचे काम आहे. ते प्रशासन कुठेही बसू शकेल, त्यांना उघड्यावर बसेल की मध्ये इमारतीत बसेल की ताजमहलमध्ये बसेल, त्याच्याशी काय संबंध आहे जनतेचा? हां, तुमचं बस स्टँड सार्वजनिक विषय आहे, रस्ता सार्वजनिक विषय आहे, पिण्याचं पाणी, सांडपाणी हे सार्वजनिक विषय आहे. कुठल्या तरी प्रकल्पाला तुम्ही विचार केला पाहिजे की सार्वजनिक उपक्रमासाठी असलेल्या कामाची यादी कोणती आणि नावं कोणती. तुम्ही पोलीस स्टेशनची इमारत, पोलिसांना कुठल्याही पोलीस स्टेशन नव्हतं का? होतं ना.
होतो.
मग त्या पोलीस स्टेशनचा आणि त्या जनतेचा काय संबंध आहे? त्या प्रशासकीय यंत्रणेला त्यांना बसायसाठी सोय केली असेल आणि ते सोय बी केली तर ते काम तुम्ही बघितलंय ते कसं किती निकृष्ट दर्जाचं आहे.
जिल्हा निर्मितीच्या अनुषंगाने या इमारतींची आवश्यकता होती असं बोललं जातो.
त्या इमारतीचा आणि त्या जिल्ह्याचा काय संबंध आहे? इमारती जिल्हा झाल्यानंतर ते ऑटोमॅटिक येणार आहे, जिल्ह्याचं कार्यालय येणार आहे, जिल्हा अधीक्षक कार्यालय निर्माण होणार आहे, त्या ठिकाणी एक पोलीस स्टेशन निर्माण होणार आहे का?
नाही, आपल्या काळामध्ये
जिल्ह्यामध्ये उदगीरमध्ये उपजिल्हा अधीक्षक म्हणून त्या ठिकाणी बसायला पाहिजे होतं, ते जरी केलं असतं तर मला समाधान वाटलं असतं. ज्याला उपजिल्हा म्हणजे SP या ठिकाणी माझ्यापाशी बसला असता उदगीरमध्ये तर मी त्याला मानलं असतं. माझ्या पोलीस स्टेशनचा PI बसतो तिथं आणि ते पोलीस स्टेशन ऑलरेडी होतं, त्या इमारतीला तुम्ही निर्माण केलं, विकास केलं म्हटलं तर चालेल का? तहसीलची इमारत माझ्याच काळात होती, ती इमारत प्रशासकीय आहे, ती काय जनतेची काय जनतेचा माणूस जाऊन झोपणार आहे का, तिथं काय बसणार आहे का, काय तिथं काय राहणार आहे का, त्याचा पाहुणा रावळा जाणार आहे? काहीच नाही. हे प्रशासनाचं काम आहे. प्रशासकीय कामामध्ये वाढ करणे ही प्रशासनाची गरज असेल तर ते करत असतं, परंतु जनतेची गरज कोणती आहे, सार्वजनिक कामाची आवश्यकता कोणती आहे हे शोधण्याची आवश्यकता आहे. आणि ते जर शोधलं असतात आणि ते जर जनतेची कामं असतील तर सुधाकर भालेरावांनी 10 वर्षात केलेल्या कामाच्या पुढं तुम्ही शून्य आहात, शून्य.
त्यांनी लिंबोटीवरून पाणी आणण्याच्यासाठी अनेक वेळा बैठका लावल्या असं ते सांगत असतात, कारण की त्या ठिकाणी विहीर खोदू दिलं जात नव्हतं असंही बोललं जातं. काय सांगाल या संदर्भात?
अरे मला एक सांगा, त्या लिंबोटी धरणावर ज्यावेळेस मी प्रस्ताव सादर करून पाणी आरक्षणाचा प्रस्ताव मांडला त्यावेळेस मला लोकांनी सांगितलं की सुधाकर भालेराव हे वेडे झाले. मी बार बार सांगतो तुम्हाला. मी म्हटलं कोण? तुम्हीच पत्रकारांनी सांगितलं सुधाकर भालेराव साहेब तुम्ही कुठे आहात? मी म्हटलं विधानभवनामध्ये अधिवेशन चालू आहे, उन्हाळी अधिवेशन सुरू होतं. त्यावेळेस माझं भाषण होतं सभागृहामध्ये की आमच्या उदगीरला पिण्याच्या पाण्याचा वनवा पेटलेला आहे आणि अशा ठिकाणी 2-2 महिने मोठ्या शहराला पाणी उपलब्ध होत नाही, त्यामुळे लिंबोटी धरणातलं पाणी आरक्षित करून मला मिळावं आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी लिंबोटीच्या पाण्याचा प्रस्ताव मंजूर करावा अशा पद्धतीची मागणी केली. त्या प्रस्तावाला गती मिळाली, मला तिथं न्याय दिला गेला, त्या ठिकाणी मी पाणी पाजू शकलो, मंजूर करू शकलो आणि ते पाणी आरक्षित झाल्यानंतर त्या ठिकाणी प्रस्ताव मंजूर झाला, त्या ठिकाणी ठेकेदार नियुक्त झाला, त्या ठिकाणी काम सुरू झालं आणि काम सुरू झाल्यानंतर कुण्यातरी शेतकऱ्यांनी तिथं कुण्यातरी माझ्या जागेत विहीर तुम्ही कशाला खोदताय वगैरे वगैरे. आता त्या जमिनी अधिग्रहण केलेल्या जमिनी राहतात, तलावामध्ये मोठमोठ्या धरणामध्ये अधिग्रहण केलेल्या जमिनी असतात, त्याचा मोबदला सुद्धा शेतकऱ्यांना दिला जातो. परंतु कोणीतरी जाऊन त्या ठिकाणी काहीतरी म्हणत होता आणि अशा पद्धतीनं तो विहीर माझी बुजवली, मी विहीर खोदली, हे बोलणं म्हणजे बिनबुडाचं काहीतरी सोंग करून बोलणं हे उचित आहे का? जो ठेकेदार त्या ठिकाणी काम करतोय त्या ठेकेदाराला अधिकारी त्या ठिकाणी समर्थन देतात, त्या ठिकाणी प्रस्ताव मंजूर झालेला आहे, त्या ठिकाणी निधी प्राप्त झालेला आहे आणि त्या विहिरीचा आणि ह्या प्रतिनिधीचा, लोकप्रतिनिधीचा काय संबंध आहे? उगं नाचता येईना ते अंगण तेढं काहीतरी बोलायचं म्हणून बोलायचं, ह्याला काय अर्थ आहे का?
नाही,
आणि आज ते पाणी आलं, आज उदगीरची जनता पाणी पिते हे लक्षात ठेवा.
आज जळकोट तालुका इथे
विहीर कुठून खोदण्यात आली, प्रस्ताव मंजूर झाला, प्रस्ताव मंजूर झाला, त्या ठिकाणी टेंडर निघालं, टेंडर निघाल्यानंतर त्याला ठेकेदार नियुक्त झाला, त्यानंतर काम सुरू झालं.
पाणी
काही का खोदायला गेले स्वतः काहीतरी बोलतात, म्हणजे जनतेची दिशाभूल कशी करावी, थोडीशी तर लाज वाटावी बोलायला.
जळकोट तालुक्यामध्ये बॅरेजेस निर्माण करून शेकडो हेक्टर जमीन आज त्यांनी हिरवळीखाली आणली आहे. या संदर्भात काय सांगा?
जा, चला उद्या चला माझ्यासोबत, ते येवल्यात वाटते त्यांचे कोणतरी नेते, त्यांना घेऊन चला आणि चला गावामध्ये विचारूया, त्या गावामध्ये 116 कोटी 36 लाख रुपयाचा खर्च करून किती शेतकऱ्याला फायदा झालाय सांगा, छाती ठोकपणे सांगा, नाहीतर तिथंच माफी मागा, किती लूट केली आहे ते जाहीर करा. एक रुपयाचा फायदा नाही कुठल्या शेतकऱ्याला. मी 95 लाख रुपयामध्ये फक्त काम केलेलं आहे, 95 लाख रुपयामध्ये, आणि ह्यांनी 22 कोटी रुपये खर्च करून त्या ठिकाणी एक रुपयाचा शेतकऱ्याचा फायदा होत नसेल, काय अर्थ आहे? किती फसवणूक आहे, किती मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार आहे, किती मोठ्या प्रमाणात लूट आहे. आज माझी उदगीरची जळकोटची जनता डोळे झाकून, उघड्या डोळ्याने डोळे झाकून बघते की काय अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्या ठिकाणी काही लोक न्यायालयात दाद मागायला गेलेत, येईल तो बी न्याय एक दिवस मिळेल, त्याचा प्रसाद तुम्हाला मिळेल आणि तो प्रसाद असा मिळेल की तुम्हाला जेल भोगायला लागेल, जेल.
नाही, त्या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात पाणी आज उभं राहिलं आहे आणि लोकांच्या ग्रामीण भागातल्या त्यांचं जीवनमान उंचावण्याचं काम ते केलं असं ते
म्हणूनच म्हणतो तुम्हाला, ते सांगत असतील तर तुम्ही जा तिथं शेतकऱ्याला विचारा, तिथं ग्रामस्थाला विचारा आणि मग सांगा सुधाकर भालेराव खरं बोलतात का खोटं बोलतात. जर सुधाकर भालेराव खोटं बोलत असेल तर मी जाहीर माफी मागायला तयार आहे आणि जर तुम्ही खोटं बोलत असाल तर जाहीर माफी मागा आणि जनतेला सांगा की तुम्ही जनतेची दिशाभूल करताय. हे थांबलं पाहिजे कुठेतरी. अरे राजकारण तुमच्या बापाच्या घरचं काही जागिरी नाही आहे, माझ्याही बापाची घरची जागिरी नाही आहे. जनतेने दिलेला तो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वाद रूपी तुम्ही काम करून दाखवलं पाहिजे, तुम्ही त्या जनतेची सेवा केली पाहिजे. आणि जनता ही भोळी भाबडी असते, विश्वासू असते आणि त्यांचा विश्वास असतो माझा लोकनेता, माझा कार्यकर्ता, माझा नेता, माझा आमदार, माझा खासदार अशा पद्धतीनं कामं करावं म्हणून त्या निवडणुका असतात. आणि त्या निवडणुकीचं तुम्ही काय केलंय? वारे माप लूट, वारे बहादर.
आपल्या 10 वर्षाच्या कार्यकाळात साधारण 2000 कोटीचा तुम्ही संकल्प सादर केलेला होता. आज त्यातली कामं ते सांगताय असं तुमचंही मत आहे. त्याचबरोबर उदगीर मतदारसंघामध्ये आज घडीला लातूरहून काही उमेदवार उदगीर शहरामध्ये आलेले आहेत आणि उदगीर शहरातून निवडणूक लढवू इच्छितात, या संदर्भात काय तुमची इच्छा?
बघा, हा मतदारसंघ राखीव आहे आणि या राखीव मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थानं इथल्या नागरी समस्या काय आहेत हे आम्हाला माहीत आहे. आमचा जन्म या मतदारसंघात झाला आहे आणि मृत्यू जरी आला तर आम्हाला इथंच जाळलं जाणार आहे, पुरलं जाणार आहे, आमचा अंत्यविधी इथंच होणार आहे. हे व्यापारी दृष्टिकोनातून आलेली लोक, सौदा करायला आलेली लोक आहेत. जसं काही वर्ष इंग्रजांनी आपल्यामध्ये व्यापारासाठी म्हणून या ठिकाणी प्रवेश केला आणि राज्यकर्ते बनले आणि देश चालवला, अशाच पद्धतीने हे मोठ्या प्रमाणामध्ये पैसे घेऊन जर उदगीरच्या जनतेला, उदगीर जळकोट तालुक्यातील जनतेला, कार्यकर्त्याला फसवून जर राजकारण विकत घेण्याचा जर काम करण्याचा जर प्रयत्न करत असतील तर मला वाटतं हे शिकारी आहे. ही शिकाऱ्याची अवलाद समजलं तर काही चुकीचं ठरणार नाही. शिकार करणारा माणूस हा कधीच कुठला, तुम्हाला सांगतो पहिले, एखादा जंगलातला प्राणी असेल आणि जर तो शिकारी असेल तो जाळं टाकतो आणि ते जाळं टाकतो कशासाठी?
आता त्या
त्याला मारून खाण्यासाठी. अशा पद्धतीने जर हे व्यावसायिक राजकारण करण्यासाठी जर उद्योगधंदा म्हणून जर पैसे टाकून जर राजकारण करायचा जर प्रयत्न करत असतील तर हे काय माझ्या जनतेचं काही मोजमाप करणार आहेत का? इथं मापदंड लावून लुटण्यासाठी काम करतील, लूटमाफ करण्यासाठीच काम करतील.
आज
आज तुम्ही विचार करा काय धुमाकूळ उठलाय उदगीरमध्ये.
उदगीर शहराला सोन्याची अंडी समजून आज वावर सुरू आहे.
मी म्हणूनच सांगतो रोडगे साहेब, मी उदगीर हे लातूर जिल्ह्यात नाही महाराष्ट्रात सर्वात महाग असलेली जागा आहे.
म्हणजे ही गोष्ट सत्य आहे सर.
आज सर्वात दर जर तुम्ही जर विचार केला तर उदगीरमध्ये आहेत. 1,02,000 स्क्वेअर फुटानं उदगीरमध्ये जागा विकली असं मला काल कोणतरी सांगितलं. आणि अशा भूमाफिया परिस्थितीमध्ये या ठिकाणी हैदोस घातला जातो. एखाद्या कुटुंबाने जर कष्ट करून जर एखादा प्लॉट खरेदी केला तर त्या प्लॉटच्या पाठीमागे लगेच कोणतरी अर्ज देतो आणि त्या अर्ज दिला की लगेच तिथं मॅनेज करून त्या ठिकाणी त्या खरेदी करणाऱ्याला बी त्रास, विकणाऱ्याला बी त्रास आणि मोठ्या प्रमाणात लूट होते. कशा पद्धतीने नागरिकांनी श्वास रिकामा घ्यायचा, मोकळा श्वास म्हणून कसा जगायचं? कष्टाने केलेले पैसे दोन पैशाचं घर निवारा राहावा म्हणून त्या ठिकाणी केलं तर ह्यांच्या पाठीमागे ससेमेरा दुसराच हप्तेखोरीचा कार्यक्रम सुरू झालेला. जाऊन बघा तिथं काय चाललंय त्या रजिस्टर ऑफिसमध्ये तो गोंधळ, काय चाललंय त्या तहसील ऑफिसमध्ये गोंधळ, याची माहिती काढा. हतबल झालेली आहेत लोक. कशा पद्धतीने नामांतर करत असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जातो याची माहिती घ्या.
विरोधक म्हणून आपणाला सुद्धा या वेळोवेळी या गोष्टीवर पिनपॉईंट केलं पाहिजे होतं.
अहो, विरोधक म्हणण्यापेक्षा तुम्हाला समर्थक म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतोय. माझा तो पिंड नाहीये की तुम्हाला जनतेने दिलेला आशीर्वाद रूपी सेवा करण्याची संधी लोकप्रतिनिधी म्हणून तुमची अक्कल घाण ठेवून जर तुम्ही जर काम करून जर लुटमाफ करणार असाल तर तुम्हाला जनता दाखवेल नाही. तर आज तुम्हाला या ठिकाणी विरोधक म्हणून आम्ही बोलत नाहीये, तुम्ही केलेल्या चुका किती भयानक आहेत, कशा पद्धतीनं उदगीरचं भकास करून ठेवलेलं आहे. उदगीर हे एक ऐतिहासिक असलेलं शहर आहे, मॉडेल असलेलं शहर आहे. ह्या शहराला बकाल करण्याचं पाप तुम्ही त्या ठिकाणी केलेलं आहे. मला आठवतंय, तुम्ही अजूनही जाऊन लातूर जिल्ह्यामधल्या जेवढ्या नगर परिषद आहेत त्या नगर परिषदेमध्ये जाऊन बघा, सुधाकर आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थानं उदगीरचा विकास सुरू झालेला आहे. आज तुम्हाला शहरामध्ये फिरत असताना तुम्हाला पायाला कुठेही चिखल लागणार नाही. आणि बाकीच्या नगर परिषदेमध्ये तुम्ही जाऊन बघा, अजून एवढा विकास झालाय का बघा. हे मी स्वाभिमानानं सांगतो, कारण ते मी काम केलंय. 77 कोटीचा निधी पहिल्या टप्प्यामध्ये मी शहरामध्ये नगरोत्थानच्या माध्यमातून उपलब्ध करून दिला. हे छोटी छोटी कामं मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी गती देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. 77 कोटी जोक नाही आहे. 2010-11मध्ये त्या ठिकाणी सँक्शन झालेलं आहे. जाऊन बघा शहरातली उपलब्धी कशा पद्धतीनं काम केलेलं आहे. बाकीचे शहरं जाऊन बघा, शहराला कुठल्याही नगर परिषदेमध्ये जाऊन एंट्री करा आणि त्या शहरातले रस्ते बघा काय परिस्थिती आहे आणि माझ्या उदगीरमधले रस्ते बघा, तुम्हाला कुठेही पायाला चिखल लागणार नाही. अशा पद्धतीचे रस्ते त्या ठिकाणी निर्माण केले.
आता ह्याच्याही पलीकडे जाऊन आणखीन दर्जेदार कामं त्या ठिकाणी झाले पाहिजेत, परंतु आता मात्र कामावर कामं त्या ठिकाणी होताना दिसतात. लूटमाफ करण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि हा भ्रष्टाचार उदयगिरी बाबा आणि खाजा बादशाह कधीच माफ करणार नाही.
आज त्यांनी महत्त्वाचा मुद्दा, उदगीरच्या किल्ल्यासाठी त्यांनी जवळपास किल्ला विकासासाठी 20 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून जे की इतर आतापर्यंत कुठल्याच किल्ल्याला एवढा निधी भेटला नसेल इतका निधी त्यांनी आज उदगीरच्या जी अस्मिता आहे ते उदगीरचा किल्ला त्याच्यासाठी सुद्धा त्यांनी निधी आणलेला आहे. काय सांगणार या संदर्भात?
मी बघा, उदगीरच्या किल्ल्यामध्ये तुम्ही कितीही जरी करोडो रुपये जरी टाकले तर ते विकास म्हणून तुम्हाला दिसणार नाही, कारण ते ऐतिहासिक किल्ल्याची निर्मिती आजच्या इंजिनियरला ते करता येणार नाही. ते ऐतिहासिकच बाब आहे आणि तिथं तुम्ही 10-20 कोटी रुपये जर टाकलो असेल आणि भ्रष्टाचार करून जर खाल्ला असाल तर ह्याच्यात शंका नाही. परंतु त्या उदगीरच्या किल्ल्याचा विकास झाला असं म्हटलं तर अत्यंत चुकीचं आहे.
महत्त्वाचा मुद्दा, आपण दुसऱ्या विषयावर गेला. सध्या तुम्ही भाजपा सोडून तुतारीमध्ये गेलात. तुतारीमध्ये भाजपामध्ये असताना खासदार साहेब होतेच, खासदारकीचं तिकीट आपण मागत होता त्यावेळेस त्यांचा तिथं त्यांचीही मागणी होती, आपलीही मागणी होती आणि त्यांना ती संधी भेटली आणि त्याच्यात ते पराभूत झाले. पुन्हा ते आता उदगीर मतदारसंघामध्ये येऊन पाहत आहेत आणि पुन्हा तुमच्या तुतारीमध्येच ते येणार असं बोललं जातं आहे. आणि यापूर्वी आपलं तिकीट कापून भाजपाच्या जागेवर ज्यांनी लढवलं ते डॉक्टर अनिल कांबळे हे सुद्धा तुतारीच्याच मार्गावर गेलेले आहेत असं बोललं जाते आणि काही फोटोजसुद्धा व्हायरल झालेले आहेत की नुकत्याच त्यांनी सुप्रियाताई सुळे यांचीही भेट घेतल्याचं सध्या समोर येते. या संदर्भात काय सांगाल की नेमकं तिकीट हे आता भाजपामध्ये आपण होतात त्यावेळेसही कॉम्पिटेटर हेच लोकं होती, आता पुढे चालून आता तुम्ही इकडे शरदचंद्र पवार गटामध्ये आलात आणि या ठिकाणावर आपणाला आता कॉम्पिटेटर म्हणून आता तेच लोक आपल्या समोर आहेत.
बघा, देशाचं लक्ष असलेलं नेतृत्व, त्यांचं नाव म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. आणि शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये देशाचे प्रधानमंत्री सांगतायत, प्रधानमंत्री झाल्यानंतर तुम्हाला आठवतंय का बघा, नसेल तर तुम्हाला मी पाठवतो. एका भाषणात प्रधानमंत्री म्हणतात नरेंद्र मोदीजी की शरदचंद्र पवार साहब की मैं उंगली पकड़कर राजनीति सीखा हूं. असं बलाढ्य नेतृत्व म्हणजे शरदचंद्र पवार साहेब. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये राज्यातून वेगवेगळी माणसं, वेगवेगळी नेते मंडळी आता फक्त जर कुठं जर जावं तर फक्त तुतारीमध्ये जावं अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाल्यामुळं आता अनेक लोक त्या ठिकाणी
असाच काही काळ भाजपाचाही झाला होता.
मग येऊ पाहतील तर त्याला काय हरकत नाही, ते येत असतील तर यावं, त्याचं स्वागत मी सुद्धा करेन, काही अडचण नाही. कुणाला तिकीट मिळायचं ते नेतृत्व ठरवेल, त्याची काही चिंता मला नाही आहे, ते चिंता नेते करतील काय करायचे ते. परंतु खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हा पक्ष आज महाराष्ट्रामध्ये अत्यंत नामांकित झालेला आहे, नेतृत्व नामांकित आहे, पक्ष नामांकित होतोय, त्याचा आनंद आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीने या पक्षाला फार मोठं खिंडार पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु भारतीय जनता पार्टीच आता नामलेस झालेली आहे, नामशेष व्हायला लागलेली आहे.
नाही, मागच्या
हे तुम्ही नाकारू शकता का?
लोकसभेपूर्वी ज्याप्रमाणे भाजपामध्ये इन्कमिंग झाली त्याच पद्धतीनं आज तुतारीमध्ये होते. जे गत भाजपाच्या कार्यकर्त्याची झाली, येणाऱ्या काळात तुतारीच्या कार्यकर्त्यांची होणार नाही.
असं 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 नाही आहे. पक्ष, संघटना, नेतृत्व त्या ठिकाणी काम करत असते आणि नेतृत्वावर विश्वास कार्यकर्त्यांचा असतो, म्हणून कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रवेश करण्याची लगबग सुरू असते. त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षामध्ये आज माझ्यापेक्षा तुम्हीच सांगताय की फार मोठी गर्दी, फार मोठा लोंढा इकडे येण्याचा प्रयत्न करतोय. त्याचं कारण काय की या राज्याला खऱ्या अर्थानं न्याय देण्याचं काम आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा जाणता राजा, जाणता नेता म्हणून त्या ठिकाणी ओळख आहे आणि ह्या पक्षामध्ये निश्चित रूपाने संधी मिळणार आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू आहेत, त्याचा मला आनंद आहे.
आपण जर आमदार झाला, आता पुढचा टर्म 2024 मध्ये आपण आमदार झाला, पहिल्या 100 दिवसातली कामं आपली का असतील?
पहिल्या 100 दिवसामध्ये पहिल्यांदा जर उद्योगाला जर मी चालना देऊ शकलो, सुशिक्षित बेरोजगाराला हाताला काम मिळवू शकलो, तर ते पहिलं काम असेल MIDC अधिग्रहण करणं, MIDCची जमीन उपलब्ध करणं आणि औद्योगिक वसाहत निर्माण करून, इंडस्ट्रियल एरिया निर्माण करून त्या ठिकाणी रोजगाराला गती देणं, असंघटित कामगारांना हाताला काम मिळण्यासाठी त्यांच्या नोंदी करणं, गोरगरीब जनतेला, कष्ट करणाऱ्याला त्याच्या हाताला काम मिळवून देणं, अशा पद्धतीचा संकल्प.
आज
शेतकऱ्यावर होत असलेला अन्याय, शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईची जी खऱ्या अर्थानं विमा कंपनीच्या माध्यमातून भरपाई मिळायला पाहिजे होती ती अद्यापही मिळू शकली नाही, हे दुर्दैव आहे. ही अशी अत्यंत महत्त्वाची कामं, जोखमीची कामं या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे आणि ती करणार.
भाजपाच्या सानिध्यातून आपण मोठे तयार झाले, भाजपाच्या मुशीमध्ये तयार झालेले आहात आणि आता तुतारीमध्ये म्हणजे भाजपा एका साचेबद्ध पद्धतीमध्ये काम करते आणि तुतारी ही व्यापक म्हणजे सर्व समाजाला काही त्याच्यामध्ये फरक जाणवतोय?
काही फरक नाही आहे. मला वाटतं ज्याच्या त्याच्या विचारधारेचा प्रश्न आहे. सबका साथ सबका विकास म्हणणारी यंत्रणा आज कुणाचा विकास करते आणि कुणाला भकास करते हेच एकाचं पायपूस एकाला लागलं नाही. आम्ही एका विचारानंच भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं की एक नियतीची पार्टी, एक विकासाची पार्टी म्हणून विचार केला. पण तो आता नीतिमत्ता भारतीय जनता पार्टीमध्ये आहे का? मला तुम्हीच सांगा, भारतीय जनता पार्टीमध्ये किती नेते आहेत की ते भारतीय जनता पार्टीचं योगदान देऊन भारतीय जनता पार्टी मोठी करणाऱ्या नेत्यांना ह्या भाजपवाल्यांनी ठेवलंय का? त्यांना सगळे आयात केलेले आहेत.
आता काल
जसं आता आम्ही दुसऱ्या पक्षात गेलो तसं ज्या पक्षांनी सोडून दिलं त्या लोकांना त्यांनी घेतलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीच राहिलेली नाही, भाजपची पार्टी राहिली नाही, ती आता दुसरी पार्टी मिक्स झालेली आहे. त्यामुळे भाजप शिल्लकच राहणार नाही अशा पद्धतीची अविचारी पार्टी तयार झालेली आहे. त्यामुळे त्यांची नीतिमत्ता संपलेली आहे, लयास आलेली आहे. आता ते पुढे सुधारण्याच्या मार्गावर नाहीत, तर ते बिघडलेले आहेत आणि त्यांचं आता बिघाड हे सुधारण्याच्या भंगारामध्ये जाईल अशा पद्धतीची परिस्थिती झाली. आता मला अति बोलणं योग्य वाटत नाही, कारण त्यांचा विचारच संकुचित झालेला आहे. संकुचित विचाराला 100% कुठेतरी प्रारब्धामध्ये तो न्याय कशा पद्धतीने मिळायला पाहिजे तो मिळणार आहे, तो मिळतोय, तुम्ही बघताय. आज देशामध्ये खरं तर नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आलेलं नाहीये, गेलेलं आहे. हे चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार जर येऊ नये तर मोदींचं सरकार कोण म्हणते आलं नाही आलं. आणि तीच परिस्थिती महाराष्ट्रात आहे.
गठबंधन आहे.
आता उद्या सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री होणार आहे. हे मी नाही सांगत, अख्खी जनता सांगते.
आज मराठा आरक्षणाच्या संदर्भात आपलं काय मत?
नक्कीच मराठा आरक्षणाला आमचा जाहीर पाठिंबा आहे, ओबीसीच्या आरक्षणाला जाहीर पाठिंबा आहे. जे जे काही आरक्षण मागतात, आमच्या मातंग समाजाला आरक्षणासाठी डिमांड आहे, त्याच्यासाठी आम्ही मागणी करतोय. प्रत्येकाला वाटतं की बाबा आपल्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि विकासरूपी न्याय जर त्या ठिकाणी सरकार दरबारी त्या ठिकाणी जर मागणी करून जर मिळत असेल तर त्याचा आम्ही निश्चित रूपानं समर्थनच करू, त्याला पाठिंबा देऊ.
हे होते आपले उदगीरचे माजी आमदार, ज्यांनी 2 वेळेस उदगीरचं नेतृत्व केलं आणि एक लढवय्या नेतृत्व म्हणून कायमच संपूर्ण महाराष्ट्राला ते सर्व परिचित आहेत. मातंग समाजाच्या विविध प्रश्नांच्यासाठी त्यांनी स्वतःला वेगवेगळ्या आंदोलनातून त्यांनी आज भाजपा सोडून तुतारीत आहेत आणि येणाऱ्या काळात तुतारीतून उदगीर मतदारसंघाच्या साठी नेतृत्व करण्याच्यासाठी ते विधानसभेचे उमेदवार असतील अशी अपेक्षा बाळगूया. आणि